लवकरच येत असलेल्या दत्त जयंती निमित्ताने बरेच भक्तजन आणि स्वामी सेवेकरी गुरुचरित्राचं पारायण करत आहेत. तर हे गुरुचरित्राचं पारायण का करावे आणि हे पारायण केल्याने आपल्याला काय लाभ होतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. गुरुचरित्र वाचण्याचे आपल्याला काय फायदे होतात? तर गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्ती होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावरतीही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. गुरुचरित्रामध्ये बावन्न अध्याय आहेत. तर ह्या बावन्न अध्याय वाचनाने आपल्याला काय फलश्रुती मिळते ते आपण क्रमशः अध्यायानुसार बघूया. गुरुचरित्राचा पहिला अध्याय वाचना वाचनाने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. दुसरा अध्याय वाचनाने कलीबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. तिसरा अध्याय वाचनाने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. चौथा
चौथा अध्याय वाचण्याने स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय वाचल्याने शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय वाचल्याने दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते.
सातवा अध्याय वाचनाने पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठवा अध्याय वाचनाने बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. नववा अध्याय वाचनाने सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहावा अध्याय वाचनाने नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. गुरुचरित्राचा अकरावा अध्याय वाचनाने वांज दोष तसेच वेड नाहीसे होते. बारावा अध्याय वाचनाने संकटे, दैन्य, दारिद्र्य याचे निवारण होते.
गुरुचरित्राचा तेरावा अध्याय वाचनाने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचनाने प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. पंधरावा अध्याय वाचनाने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. सोळावा अध्याय वाचनाने आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. सतरावा अध्याय वाचनाने ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचनाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. एकोणीसावा अध्याय वाचनाने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रापुण्य लाभते. अध्याय विसावा वाचण्याने गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. एकविसावा अध्याय वाचनाने मृत्युभयापासून मुक्तता मिळते. बावीसावा अध्याय वाचनाने वांझपण दूर होते, बाळबाळंतणीला चांगले दूध येते. तेविसावा अध्याय वाचनाने पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. चोवीसावा अध्याय वाचनाने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. गुरुचरित्राचा पंचवीसावा अध्याय वाचनाने अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टाळतात. सव्वीसावा अध्याय वाचनाने शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. सत्ताविसावा अध्याय वाचनाने गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषाची निवृत्ती होते. अठ्ठावीसावा अध्याय वाचनाने वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत सापडतो. अध्याय एकोणतीसावा वाचनाने स्त्रीछल दोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तेवीस तीसावा वाचनाने कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीसावा वाचनाने पतीवर येणारी विघ्ने टळतात. गुरुचरित्राचा बत्तीसवा अध्याय वाचनाने वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीसावा वाचनाने पचन बँक व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसावा वाचनाने प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. गुरुचरित्राचा पस्तीसावा अध्याय वाचनाने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. छत्तीसावा अध्याय वाचनाने चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. सदोतीसावा अध्याय वाचनाने मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते.
अडतीसावा अध्याय वाचनाने निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. एकोणचाळीसावा अध्याय सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. चाळीसावा अध्याय वाचनाने कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. एक्केचाळीसावा अध्याय वाचनाने सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. बेचाळीसावा अध्याय वाचनाने विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. त्रेचाळीसावा अध्याय वाचनाने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीसावा वाचनाने मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. सेहेचाळीसावा अध्याय वाचनाने चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. सत्तेचाळीसावा अध्याय वाचनाने पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अठ्ठेचाळीसावा अध्याय वाचनाने गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. आणि एकोणपन्नासावा अध्याय वाचनाने तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. पन्नासावा अध्याय वाचनाने ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. एक्कावन्न गुरुचरित्राचा एक्कावन्नावा अध्याय वाचनाने सुख, समृद्धी व अंती मोक्ष प्राप्त होतो. अध्याय बावन्न वाचल्याने श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. गुरुचारित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेत असतात. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे शुद्ध अंतःकरणाने केले तर त्याचा आपल्याला अवश्य लाभ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.